नमस्कार. आज आपण ममता सिंधुताई सपकाळ यांची एक गझल पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात गझल. वळणा वळणावरती त्याला भेटत जाते, वळणा वळणावरती त्याला भेटत जाते, या वाटेचे त्या रस्त्याशी कसले नाते. माझ्यामधला एक झरा आटला कधीचा, माझ्यामधला एक झरा आटला कधीचा, माझ्यामधली एक नदी आतून वाहते. किती किती समजवून सांगू प्रत्येकाला, किती किती समजवून सांगू प्रत्येकाला, रोज कुणी ना कुणीतरी रडगाणे गाते. मीच कवडसा आहे त्यांच्या अंधाराचा, मीच कवडसा आहे त्याच्या अंधाराचा, तो प्रकाश मी त्याच्या आडोशास राहते. रोज रोज वर डोके काढत असते शंका, रोज रोज वर डोके काढत असते शंका, रोज रोज का एकच शंका डोके खाते. काय बरे मी उपमा द्यावी, काय बरे मी उपमा द्यावी या नात्याला, काय बरे मी उपमा द्यावी या नात्याला, विराण मी तू त्यावर लवलवणारे पाते, विराण मी तू त्यावर लवलवणारे पाते. काय बरे मी उपमा द्यावी या नात्याला, विराण मी तू त्यावर लवलवणारे पाते, विराण मी तू त्यावर लवलवणारे पाते. अशी ही ममता सिंधुताई सपकाळ यांची गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.